आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गेली कित्येक महिने प्रतीक्षेत असलेल्या कणकवली भाजी मार्केट येथील स्वच्छतागृहाचं लोकार्पण आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
स्वच्छ महाराष्ट्र प्रोत्साहन निधी ही जी केंद्र सरकारच्याकडून आमच्या जे आता प्रशासक आहेत आमचे कंकाळजी यांनी आणि आमच्या समीर नलावडे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा त्या आमच्या नगरसेवकांच्या पूर्ण टीमने एक महत्त्वाकांक्षी असं पाऊल उचलून आपल्या कणकवली शहरामध्ये जी अडचण होती, ज्या बाबतीमध्ये नागरिकांचा काही अर्थी चिंता वाटायची किंवा असमाधान नागरिकांची गैरसोय व्हायची, तर सगळी गैरसोय आज ह्या निमित्ताने थोडी ना पण दूर झालेली आहे. अतिशय सुसज्ज आणि क्वालिटीचं काम या निमित्ताने इथे आपल्याला सगळ्यांना दिसतं. मी ह्या निमित्ताने नागरिकांना विनंती करेन, आग्रहाची विनंती करेन की आपण ह्याचा वापर करत असताना स्वच्छतेची काळजी स्वतःहून घ्यावी. जसं आपण आपल्या घरामध्ये आपलं घर स्वच्छ ठेवतो, तिकडचं बाथरूम आणि स्वच्छ शौचालय स्वच्छ ठेवतो, तेच कणकवली शहर हे आपलं स्वतःचं घर समजून ह्याही शौच शौचालयाला स्वच्छ ठेवण्यासाठी आमच्या नगरपंचायत आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून माझ्या कणकवलीच्या नागरिकांना करतो. एक आहे की मी कंकाळजींना एक सूचना अशी केलेली आहे की आता कधी कधी आपण चाइल्ड डे केअर सेंटर पाहतो, जिथे आई वडील बाजारपेठामध्ये गेले की आई वडील व्यस्त असले तर मुलांना खेळण्यासाठी एक जागा उपलब्ध होते. आता एवढी तो जो पहिला माळा जो बांधला तो एवढा सुसज्ज आहे, केअरटेकरला चांगली जागा मिळणारच, पण त्याचबरोबर लहान मुलांसाठी काही खेळणी उपलब्ध करून त्यांच्यासाठी काय करू शकतो का ह्याचाही विचार प्रशासनाने करावा असं विनंती मी त्यांना ह्या निमित्ताने केलेलं आहे आणि त्याबद्दल ते निश्चित पद्धतीने सकारात्मक विचार करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.